तू सकलांचा भाग्यविधाता, तू विद्येचा स्वामी दाता, ज्ञानदीप उजळून आमुचा, ज्ञानदीप उजळून आमुचा, निमवी नैराश्याचा, संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजापूरच्या देवीच्या चरणी प्रार्थना. आजचा योग असा की आज दीप अमावस्या या विषयावर आपण बोलणार आहोत. या बोलणार आहोत म्हणजे दीप अमावस्या आपण साजरी करणार आहोत. तर आज श्रावण महिना आता सुरू होणार आहे. उद्यापासून श्रावण महिना चालू होईल. तर श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. कारण अमावस्या ही खूप वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. तर पिठोरी अमावस्याला पिठाच्या पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवण्याची परंपरा आहे. तसंच या दिवशी पिठाच्या पदार्थ म्हणजे कणकेचे दिवे, कोणी गोड दिवे बनवतात तर कोणी असेच दिवे बनवून त्याचा नैवेद्य दाखवतात देवीला. तर माझी बहीण आहे, तिच्या नंदेकडे ही पूजा केली जाते. ती नेहमी सांगत असते की माझी नणंद खूप छान पूजा करतात ते पिठोरी अमावस्येची. मग ते खूप छान असं सजवतात, छान मांडणी करतात, सजावट करतात आणि खूप छान ही साजरी करतात अमावस्या. तसं या दिवशी म्हणजे सर्व मुलाबाळांसाठी ही देवीची पूजा केली जाते. तसंच चांगल्या आरोग्यासाठी आणि मुलांच्या सुखासाठी प्रार्थना केली जाते. या अमावास्येला कुशाग्रहणी किंवा दर्भग्रहणी असंही म्हटलं जातं. या दिवशी संपूर्ण वर्षासाठी जे आवश्यक असलेलं कृश म्हणजेच गवत हे गोळा करून ठेवलं जातं, त्याचा साठा करून ठेवला जातो. म्हणून मग त्याला दर्भग्रहणी किंवा कुशाग्रहणी असंही म्हटलं जातं. बरं, यावर्षी अमावस्याचा बघा हर्षयोगासह अनेक शुभ योग म्हणजे योगायोगाने आले आहेत, तयार होणार आहेत योग असे की त्यापैकी बघा गुरु पुष्पामृत आहे, गुरुवार आहे त्या दिवशी, अमृतसिद्धी योग पण तयार होणार आहे, सर्वार्थ सिद्धी योग आणि शिववास योग हे प्रमुख प्रमुख असं योग तयार होणार आहेत. तसंच यावेळी यावर्षी दिव्यांची, म्हणून तिला दीप अमावस्या असं म्हटलं जातं, म्हणजे दिव्यांची पूजा केली जाते.
म्हणून आषाढ महिन्यातील या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. महाराष्ट्रात गटारी अमावस्या, गटारी अमावस्या असं म्हटलं जातं, पण खरं ते गतहारी अमावस्या असं आहे. पण मग काही लोक गटारी अमावस्या असं म्हणतात. खरी ही गतहारी दीप अमावस्या, पिठोरी अमावस्या अशी खरी ही याची म्हणजे अनेक अशी वेगवेगळी नावं आहेत. तर हिंदू महाराष्ट्र म्हणजे हिंदू धर्मामध्ये आपल्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. आणि असंही म्हटलं जातं की आपले हे दिवे असतात ते आपल्यासाठी किती म्हणजे महत्त्वाचं काम करत असतात. म्हणून ह्या वर्षी ह्या दिवशी म्हणजे असं की दरवर्षी आपले जे आपण दिवे वापरतो ते दिवे काढले जातात बाहेर, त्यांना घासून पुसून स्वच्छ केले जातात. म्हणजे आपली बघा त्यामध्ये दगडी दिवे आहेत, आपल्या पणत्यांसारखे ते मातीचे दिवे, आपण चांदीचे दिवे, स्टीलचे दिवे, तांब्याचे, पितळेचे, तसंच समया आपल्या मोठ्या मोठ्या त्या आपण बाहेर काढतो आणि त्या घासून पुसून स्वच्छ चकचकीत करून मग त्यांची पूजा मांडतो. तर पाट घ्यायचा आहे, पाटावर आपण लाल कपडा अंथरतो आणि मग त्यावर आपण अक्षदा प्रथम वाहतो आणि त्यावर एक एक दिवा ठेवतो आणि आपल्या आपल्या कुशलतेप्रमाणे आपण त्यांची सजावट करतो. हळद कुंकू, अक्षदा, फुलं वाहून त्यांची आपण पूजा करतो. जणू वर्षभर हे आपल्याला अखंड दिवे हे आपल्यासाठी तेवत असतात, म्हणून एक जणू काही आपण कृतज्ञपूर्वक आपण त्यांची सेवा करत असतो. कृतज्ञता, त्यांना धन्यवाद देऊन त्यांची आपण आरास करतो, त्यांची पूजा करतो. त्यांना गोड कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला जातो, रांगोळी काढली जाते आणि त्यांची आरती केली जाते. किती सुंदर बघा आपल्या परंपरा आहेत, किती ह्या सुंदर संस्कृती आपली आपल्या पुढच्या पिढीलाही आपण दिली गेली पाहिजे, आपल्याकडून ही गेली पाहिजे. त्यामुळे आपण हे संस्कार करीत राहिलं पाहिजे, हे आपलं कर्तव्यच आहे. मग आपण दिव्यांचा जेव्हा आपण आरती करतो, त्याची पूजा करतो, तर आपण संध्याकाळी जसं म्हणतो आपण शुभं करोती, मुलांना बसवून आपण शुभं करोती म्हणून घेतो त्यांच्याकडून. ही प्रार्थना म्हणून झाल्यावर मुलांना आपण त्या दिव्यांनी ओवाळतो की मुलांना, की मुलं आपली त्यांना हे संस्कार मिळावेत. जसं ओवाळल्यामुळे त्यांची इडापिडा आपल्या म्हणजे आईला असं वाटतं की नाही आपल्या मुलांची इडापिडा, आपल्या मुलांना सुख लाभो, आपले मुलं आरोग्यपूर्ण राहो, त्यांच्या पुढची वाट प्रकाशित व्हावी, सुखमय व्हावी. त्यामुळे आपण त्यांना ओवाळतो आणि त्यांच्याकडे प्रार्थना करतो की बाबा तुम्ही तर निरंतर आहात, पण मग आमच्या मुलांना पण सुख द्या, आनंद द्या, आरोग्य द्या.
अशी आपण प्रत्येक आई आपल्या मुलांचं असं औक्षण करून घेते. आणि मग ह्या दिवशी आपल्या मुख्य म्हणजे पितरांना पण मान असतो, म्हणजे मान द्यायचा असतो. पितरांची पूजा असते. काही जणं नदीत जाऊन आंघोळ करून येतात, तिथे दान करतात. पितरांना आपण मग जसं आपल्या ऐपतीप्रमाणे आपण दान करावं, पितरांचं नाव घेऊन आपण त्यांना पण म्हणजे त्यांना आपण आठवण करतो आहे, त्यांचीही आपल्याला आठवण आहे. हे त्यामागचं कारण असतं की आपण पितरांनाही आपण आठवतो आहे, त्यांची आठवण येते. माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, तुमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर आपण त्यांना क्षमस्व, त्यांची माफी मागून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो आणि आपण त्यांचीही सेवा करायची असते. काही काही ध्यान नदीवर आंघोळ करून ध्यान धारणा पण करतात, ध्यान करतात, जप करतात आणि जेवढं आपल्याला जमेल तेवढं काही करण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो. एवढंच काय, आपण डावीकडून हात घ्या, उजवीकडून हात घ्या, कुठूनही हात घ्या, आपण ते काही कार्य शुभकार्य करत असतो, आपल्या मुलाबाळांना ते दाखवत असतो, आपले संस्कार जपत असतो. हेच मुख्यत्वे ह्या संस्कारातून कळतं. म्हणूनच आपण सर्वांनी दिव्यांची पूजा, पितरांची पूजा आपण केली पाहिजे, करत राहिली पाहिजे. जय अंबे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय अंबे. आपण शुभं करोती म्हणणारच आहोत.
आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवा उजेड पडला तुळशीपाशी, आमचा नमस्कार सर्व देवांपाशी. दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार.
दिव्याला म्हणायचंय, आम्ही कृतज्ञतापूर्वक आणि धन्यवाद मानत तुमची सेवा केली आहे, आम्हाला आशीर्वाद द्या. Thank you म्हण. Thank you दिव्यांनो, तुम्ही आम्हाला प्रकाश देता. बोला, बोल, धन्यवाद मान, धन्यवाद. Thank you दिव्या, तू आम्हाला एवढं प्रकाश देतो, उजेड देतो, है ना, है ना. Thank you, thank you म्हणायचं, thank you.
अशी ही आपण देवांची दिव्यांची पूजा केली, म्हणून त्याला काय म्हणतात?
ची पूजा केली.
दीप अमावस्या.
दीपक पूजा. हा.
की जसं सगळी ह्या दिवे आपले बघ एवढे दिवसाचे आपण काढले आणि ते दरवेळेला आपल्याला प्रकाश देतात, तर आज आपण त्यांची सेवा केली.
स्वच्छ केले, सेवा केली.
आज मग आपण त्यांना छान विराजमान केलं. असं तर नेहमीच करतो, कारण दिवा लावला नाही तोपर्यंत कुठलाच कार्यक्रम होत नाही किंवा कुठलीच आरती होत नाही.
होत नाही.
त्यामुळे आज आपण त्यांना कृतज्ञतापूर्वक धन्यवाद करूया.
व्यक्त
आणि तुम्ही आहात म्हणून प्रकाश आहे, आम्हाला प्रकाशाचं महत्त्व तुम्ही आम्हाला सांगितलं.
हो.
धन्यवाद. जय अंबे.
धन्यवाद. जय अंबे.
तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी आम्ही पूजा केली आज.
धन्यवाद. हां, असं म्हण, हे दिवा हातात घेऊन म्हण, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा व
बोल, तिच्यावर घ्या फोकस.
करा.
नीट बोला, नीट बोल, मोठ्याने बोल. लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा.
हां हां, बोल.
असं बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Thank you, thank you.
Thank you.
तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला म्हणून thank you.
Thank you.
अशीच साथ देत राहा. आमच्या व्हिडिओना खूप प्रतिसाद तुम्ही देतायत, असंच प्रेम सदा राहू दे आमच्यावर.
हो, खूप प्रेम द्या.
धन्यवाद. जय अंबे.
जय अंबे.